12 सुटला या मैदानातला. 12 मध्ये या ठिकाणी 3 गाड्या आणि 3 गाड्या त्या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी गट विजेता? 12व्या गटात तिघात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, दोघात लढत चालू आहे. अलीकडे राजा सर्जा, पलीकडे बुलेट. सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर.
अतिशय सुंदर. या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालू त्या साऊंड सिस्टीम वाले सोन्या भाऊ, पुढचे बॉक्स बंद पडले तेवढे येऊन चालू करा दादा पटकन.
नक्की मालकानं आता.
गड क्रमांक 3 मध्ये ज्या बैलगाडी मालकाला निकाल दिला त्या बैलगाडी मालकाने या ठिकाणी यायचंय. आपला या ठिकाणी निकाल कॅन्सल केला जातोय. आणि अजित खायला निकाल बघितल्याशिवाय वरचा निकाल देऊ नका अजिबात.
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळाली निशांची, त्या निशान बैलाचे मालक कैलासवासी संजय काका शामराव जगदाळे शिरवडे यांच्याहून या ठिकाणी विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांना 500चं बक्षीस आहे. आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांना ऑनलाईन 500चं बक्षीस.